किनारा, अरे भारत का बच्चा.
माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव या मराठी चॅनलमध्ये आपले सर स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे आता गावाला आहे सध्या, तर चाललो आहे आमच्या गावदेवी मंदिरात. एक नवीन मंदिर बांधलं आहे, तुम्ही बघा, चांगलं मंदिर आहे एकदम, म्हणजे आताच बांधलं आहे ह्यावर्षी, अजून उद्घाटन झालं नाही, तरी दाखवतो तुम्हाला. बघा, खूप सुंदर आहे. आता चाललो आता आपली गाडी धुवायला, आणि गाडी धुवायला पण चाललो आहे आणि त्या मंदिरात पण चाललो आहे. अरे का बसा यायला चाललो आहे तिकडे मंदिरात, आणि गाडी पण वॉशिंग करायची जरा, रात्री उलट्या येताना केल्या लोकांनी. तर मित्रांनो बघा, आम्ही आता आमच्या मंदिरात आलो आहे. हा आमचा गावदेवी मंदिर आहे, वाघेश्वरी आईचं मंदिर आहे. प्लस साईडला ही शाळा पण इथं आहे, शाळा आहे साईडला आमची. बघा मंदिर सध्या आताच बांधलं आहे, चालू आहे, म्हणजे अजून पूर्ण अजून काही थोडं अजून इंटरियरचं काम बाकी आहे त्याचा. बघू आता तरी पण आतमध्ये जाऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे आमचं मंदिर, हा मंदिर इकडं आई वाघेश्वरीचं मंदिर. आमची गावाल्यांची खूप इच्छा होती की असं घुमट वगैरे लावायचं, पण हा छोटा घुमट आहे, पाठीमागं मोठा घुमट आहे, दाखवतो थांबा एक मिनटं. हा बघा मोठा घुमट, सध्या ते कलरचं काम बाकी आहे थोडं. हे बघा मंदिर पूर्ण मार्बलने केलं आहे, हा पूर्ण मार्बल आहे, मार्बल मार्बल मार्बलची लादी. हे बघा आमच्या आई. हा असं मंदिर, हे बघा आई वाघेश्वरीचं मंदिर, इथं स्थापना. हे आता इंटेरियरचं काम आताच केलं आहे, चालूच आहे अजून, म्हणजे अजून काय ग्रिल वगैरे बसायचं बाकी आहेत, खिडक्या तर लावलेल्या आहेत. लाईट आहे काय? हे बघा इकडे काय रूम काढले, ते गाभारा आहे देवाचा. इकडं रूम, आता ते हे असं ना नवरात्रीमध्ये इकडे जेवण वगैरे बनवतील या साईडला. छोटासा रूम काढला आहे छान एकदम.
पहिला जुना मंदिर होता, म्हणजे असा कौला वगैरे होती. आता हा प्रॉपर एकदम RCC काम केलं त्याचा. हे बघा, इथे आता हे पंखे लावलेत. मीटिंग वगैरे असते ना गावाची, तेव्हा इथे पंखे गरमीच्या वगैरे बसत नाही ना. हा आई वाघेश्वरीचं देवीचं मंदिर, ते आईची स्थापना. हा व्ह्यू बघा गावाचा. हा आमचा समोर गाव, हा समोर आमच्या इकडे गाव आहे आतमध्ये. हे म्हणजे अजून भरपूर मोठं गाव आहे, पण एवढाच सध्या झाडं खूप आहेत ना इकडं, त्यामुळे दिसत नाही. आणि नदी बाजूने गेली ती. हा असा हा मंदिरच्या आजूबाजूचा परिसर. हा मंदिर पूर्ण चांगला गार्डन होता असा. सध्या हा गार्डन वगैरे हे झाला. हे बघा हा पाठीमागचा परिसर.
नारली दाखवते नारली. नारला बसले आहेत.
हे बघा पाठीमागे जाऊया आपण. नारळ नारळ आलेत, नारळ आलेत. हा बघा इथून आतमधून हे आहे एंट्री, म्हणजे हे आहे कडीवर आतमध्ये, इथे बाहेर लावले ना कडी. ही शाळा, इकडे शाळा बघा ही. सध्या आता जेव्हा नवीन गार्डनचा परिसर, ही शाळेत जास्त मुलं थोडं तर कमी मुलं आहेत, त्यामुळे थोडी मेंटेनमध्ये थोडे कमी आहे, बाकी काय नाही. हा बघा हा असा आमचा सुंदर मंदिर, आई वाघेश्वरी देवीचं मंदिर. हा बघा इकडे ह्याच्या पलीकडे कुमले गाव आहे. हा बघा डोंगर किती छान आहे, गावचं वातावरण किती सुंदर झालं बघा. हा बघा हा बेलीचं झाड. आता गणपतीमध्ये पूर्ण गाव इथना पूर्ण अख्खा गाव हे इथं बेलीचं पान येतात. एकच आहे आमच्या गावात बेलीचं पान झाड.
गेला बघा कसा दगड उगाच बघा.
अजून थोडं काम बाकी आहे याचा, काम झाला ना पूर्ण की ते आमचे उद्घाटन आहे मंदिराचं, तेव्हा मी पूर्ण ब्लॉग मोठा बनवून येतो. तेव्हा काय पूर्ण गावाले असतील आमचे गाव, म्हणजे दोन्ही मुंबईवरून लोक इकडून येणार गावाच्या उद्घाटनासाठी. तो खूप मोठा सोहळा आहे आमच्या गावातला. आता होता मेमध्ये, पण तो कॅन्सल झाला. हा पाऊस लवकर आला मेमध्ये ना.
म्हणजे लाईटिंग बाकी लावा, म्हणजे लाईट आहे का बाय? लाईट आहे, तर सध्या लाईट गेली नाही तर लाईट लावून दाखवली असती. पूर्ण चारी साईडने पूर्ण अशी हे लावली, काय LED लावून ठेवले. चला तर आता चाललो आपली तिकडे समोर गाडी आणले धुवायला. गाडी धुवायची तिथं आणले गाडी, तिकडे उभी आहे, चाललो धुवायला गाडी आता. ही आपली गाडी तिथे धुवायचं काम चालू आहे. Washing washing.
पण मोबाईल आहे ना, त्याची चार्जिंग नाही टिकत भाई.
हां, हे बघा आमची गावची नदी ही. आता तिकडून ही ते मागाशी गेलो ना ते म्हणजे आधीचा ब्लॉग आहे ना तो आपला कोंडीवरचा, तो ही नदी आहे तिकडे येते. हा बघा तो समोर मंदिर. हा तो
कबड्डी चला खेळू.
कोण 10 11 बोलतो गाडी.
आता सोडून 4-4:30 पर्यंत मुंबईपर्यंत पोहोचेल ना.
तर आता गाडी धुतो जरा, आता आल्यासारखं तर थोडा हातभार लावतो इकडं गाडीला.
4-4:30 पर्यंत पोहोचल ना मुंबई.
बोला.
एक किनारा एक किनारा, अरे भारत का बच्चा बच्चा बोलो जय श्री राम बोलेगा.
नाचत नाही बाबा.
भारत का बच्चा बच्चा बोलो जय Shri राम बोलेगा.
Live show, live show, live show असा लाईव्ह शो बघायला भेटेल तुम्हाला.
पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा, अरे पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा.
संपला एवढाच.
पाणी काय मिठाचा वाला तुला ते काहीतरी हाय.
चलो गाईस, तर तू असं बोलायचं, चलो गाईस, बट
पटपट काय
पैसा जाईल पैसा.
बुक करा.
मग इकडे काय आहे? शाबास बेटे शाबास. गाय बैलावर चढते, बैल गायवर चढतो.
गाडी धुवून झाले, आता आलोय घरी. सध्या आता आतमध्ये बाय फडका मारते, सुका फडका. गाडी एकदम क्लीन करून आता मुंबई तयार आहे आमची. केला का आतमध्ये केलास? हा आमचा असा एरिया टाकीवरचा.
तर मित्रांनो, आमचा तो मंदिर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.